यंदा दुग्ध शर्करा योग आहे मालक. कोणता योग आहे? दुग्ध शर्करा योग आहे. नुसता दुग्ध शर्करा योग नाही, अमृतमय योग आहे. काय एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा आलेला योग या नरदेहात, याच देहीन याच डोळी तो आनंद आपल्याला भोगायला भेटणार आहे. आपण परम भाग्यवान आहोत भक्तांनो. काय मारुती रायाची कृपा आपल्यावर आहे, प्रभू रामचंद्र भगवंताची कृपा आपल्यावर आहे, आपल्या समस्त गावकरी मंडळीवर आहे. म्हणून एवढ्या अट्टहासानं आपण जो प्रयत्न केलेला होता का, त्या प्रयत्नाला माझ्या मारुती रायानं आज या ठिकाणी यश दिलेले, त्याची पोच पावती आज आपल्या गावकऱ्याला मिळालेली आहे. मिळाली. टाळ्या वाजवायला तर मन मोकळ्या वाजवायच्या, नाही तर उगा हाताला त्रास करून घ्यायचा नाही. आज एकादशी आहे. काय पोटात मलाही माहितीये काही नाही तुमच्या, आणि भगुन्यात काही राहिलं नाही. कुठं गेलं? मुद्दाम चक्कर मारायला आलतो, काही कमी पडते का? हा, आणि विचारलं मी तरी डबल डबल, म्हणून जोरानं टाळ्या वाजवायच्या, जोरानं भजन करायचं. महाराज काही नवीन? हा, महाराज आपला येडाचे. आजचं कीर्तन म्हणजे नसल्यापेक्षा कोण म्हणलं? बरं जाऊ द्या. बरं, भव्य दिव्य स्वरूपाचा आपला अखंड हरिनाम सप्ताह, त्याच्यामध्ये अमृतमय योग, दुग्धमय शर्करा योग, म्हणजे आपल्या मारुती रायाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम, कलश रोहणाचा कार्यक्रम. तशाच माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी परगावून आलेले आहेत, त्यांना आतोनात आपल्या कलश रोहणासाठी या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. त्या माझ्या सगळ्या माझ्या मावमावल्यासाठी गावकऱ्यांना टाळ्या वाजवा एकदा. आणखीन दोन बुक आहेत, ते दोन बुक फक्त उद्यापर्यंत परवा पस्तोर संपले पाहिजे, याची दक्षता घ्यायची. आणि त्याला दिल्यानं कमी पडणार नाही. आज पस्तोर पडलोच नाही आणि इथून पुढे कमी पडणार अजिबात नाहीये. म्हणून लक्षात ठेवा, सरळ हाताने मदत करा, सरळ हाताने. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही फक्त घ्यायचं काम करतात, द्यायचं करतात का? सुरुवात माझ्यापासून केली मी आणि मग बोलतो, बोले तैसा चाले. हा, आधी सुरुवात मी केली काय. आणि एक सांगायला लागलो, यंदा जेवढं काय धान्य भागवतासमोर येणार आहे का, जेवढं धान्य तेवढं धान्य मारुती रायाच्या आपल्या सप्त्याच्या काल्याच्या प्रसादासाठी मी या ठिकाणी देऊन टाकणार आहे, तेवढंच माझ्याकडून राहणार आहे. म्हणून उद्या येताना तुपाच्या वाटीत धान्य आणायचं.
आणायचं? हा, अजिबात आणायचं नाही. काय सगळ्यांचे टोप आज टोपले असे दिसले पाहिजे, अडीच आणि तीन पायल्याचे सात राशी आहेत, मला काही न्यायच्या नाही इथंच. आणि कमिटीनं तुमच्या गावकऱ्यानं त्या दिवशी काही एवढ्या घाई गडबड गडबडीत होणार नाही. मस्त मार्केटला न्यायचं, नाही तर गावात विकायचं. आणि त्याचा पैसा, त्या धान्याचा पैसा जितका येईल तितक्या मारुती रायाच्या तुमच्या या बांधकामाच्या याला, तुमच्या या खर्चाच्या याला या ठिकाणी तो घेऊन टाकायचा. आणि पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट सगळ्या, की ह्यो सुख सोहळा स्वर्गात नाहीये आणि याच देहानं याच डोळ्यानं आपल्याला तो उद्याच्या दहा तारखेला बघायला भेटणार आहे. म्हणून सगळ्या जणांना तो सुख सोहळा पाहायचा. अतिशय अमृतमय योग आलाय. गावकऱ्यांच्या कष्टानं, गावकऱ्यांच्या मेहनतीनं, तनानं, मनानं, धनानं गावकऱ्यांना आणि माझ्या तरुण मित्रांना अतिशय सहकार्य केलेले. त्याच्यानंतर पैशावाले भरपूर आहेत, करोडो रुपये आहेत, पोत्यानं पोते पैसे, काही जणांचा पैसा उकंड्या नाही भागवत महाराज, उकंड्यानं खोटं सांगत नाही. एक जण मला भेटला होता, बारामतीकडे गेलतो कार्यक्रमाला, तो म्हणला महाराज आपल्याला रोड टच जमीन जितकी असून तितकी घ्यायला तयार आहेत आपण, आपल्याला रोड टच जमीन बघतात का? म्या म्हणलं आता मी चंद्रावर जातो तिथं बघतो, इथं तर कुठं नाही. अहो जमीन द्यायला कोणी तयार नाही, पैसे घ्याय द्यायला लोक द्यायला तयार नाही. पण आपल्या गावातील आपल्या गावातील दोन बंधू राम लक्ष्मणासारखे दातृत्ववान असलेले आमचे माणिक भाऊ आणि त्यानंतर दत्ता भाऊ यांना या ठिकाणी हे उदार अंतःकरण केले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. काय बघा, मी एकदा म्हणलो होतो, ज्या भूमीमध्ये आज माऊली महाराज, ज्या भूमीमध्ये इथं मी भागवत येत होतो त्यावेळेस पळाटी उपटीत होते आणि इथं पंक्ती बसत होते. ही ती जागा आहे, कीर्तन तिकडं होते, काय भागवत तिकडं होतं, सप्ताह तिकडं होता, पण इथं पळाटी उपटायचे भाऊ ते आणि जागा द्यायचे की नाही आपल्या या ठिकाणी नाही का वारकऱ्याचं भजनाचा या ठिकाणी भोजन केल्यावर हात धुतल्या जाईल म्हणून. तर बघा भक्तांनो, आज त्यांना या ठिकाणी एवढं मोठं मन केलं, एवढं मोठं मन केलं आणि मारुती रायाला एवढी सुंदर जागा दिली, मारुती रायाला त्यांना जागा दिली. तर सगळ्या गावकऱ्यांना तनानं मनानं धनानं हट्टहासानं एका वर्षामध्ये जवळपास जवळपास पन्नास लाखाचं मंदिर उभारलेलं आहे गावकऱ्यांच्या.
योग नाही. काही काही मंदिराला नुसते दगड आले, आणखी उभे झाले नाही, भरपूर असे काय. पण आज या गावकऱ्याचं करावं तेवढं कौतिक थोडं आहे. आणि समस्त या गावकऱ्यांना लाभलेलं पंचक्रोशीतील गावाचं प्रेम महत्वाचं आहे बरं का भागवत महाराज. जेणेकरून या ठिकाणी बोर्डी असल, जेणेकरून देवगाव असल, मांधणी असल, पाचेगाव असल, त्याच्यानंतर नागणगाव असल, त्याच्यानंतर या ठिकाणी मुडा असल, त्याच्यानंतर या ठिकाणी बोरी असल, लिंबाळा असल, म्हणजे जवळपास धानुरा असल. हा, तुमचं प्रेम तर पहिल्यापासून हो, त्याचं काही नाही. काय ते सगळे सगळ्या गावाचं जे पंचक्रोशीतील प्रेम लाभलं हे महत्वाचं आहे. या समस्त गावकऱ्यांना जे सहकार्य केलं त्यांना देखील कोटी कोटी धन्यवाद. जे गुणीजन भजनी मंडळ गेली.